Welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत dum aloo. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. Dum aloo बनवण्यासाठी इथं मी छोटे छोटे दहा बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून काट्याच्या चमच्याने याला टोचून घेतलेला आहे. एक वाटी कांदा, एक वाटी टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, काजू, दही, प्लेन लाल तिखट, गरम मसाला, मीठ, हळद, हिंग व तूप. रेसिपीला सुरू करूया. पहिल्यांदा शिजवून घेतलेल्या ह्या बटाट्यामध्ये एक वाटी दही घालायचं आहे, एक चमचाभर लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडा गरम मसाला, एक चमचा हळद पावडर, एक चमचा हिंग पावडर. व आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. व आता हे दहा मिनटं सेटिंगला ठेवून द्यायचं आहे. मी आता इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मी तूप घालणार आहे व थोडं तेल घालणार आहे. व आता यामध्ये मी कांदा घालणार आहे. पहिल्यांदा कांदा लाल परतून घेणार आहे. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही तर तेलामध्ये फ्राय केला तरी पण चालेल. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर आता यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. थोडेसे काजू घालायचे आहेत. काजूसुद्धा ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तर घाला, नाही घातलं तरी पण चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे व चांगलं दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे.
दोन मिनिटं आपली झालेली आहेत. कांदा व टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व हे पाच मिनिटं थंड करून घ्यायचं आहे व हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथं पाच मिनिटं आपली झालेली आहेत. मिश्रण थंड झालेलं आहे. आता हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे व यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे व हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण आपलं बारीक झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. इकडं मी कढई ठेवलेली आहे. आता परत थोडंसं तूप घालायचं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर आलं लसूण घालायचं आहे. आता यामध्ये आलं लसूण घालायचं आहे. आलं लसूण थोडंसं परतायचं आहे. यामध्ये आता वाटलेली ग्रेव्ही घालायची आहे व ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. हे बघा, आपली ग्रेव्ही छान परतून झालेली आहे. आता यामध्ये वाटण लावलेलं हे बटाट्याचं मिश्रण ओतायचं आहे. चांगलं हे परतून घ्यायचं आहे व आता हे झाकण घालून चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. इथं चार मिनटं आपली झालेली आहेत. dum aloo तयार आहे काय पाहूया. हे पहा, किती सुंदर कलर आलेला आहे व स्मेलही खमंग येत आहे. तर अशा पद्धतीनं हे dum aloo आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
आता गॅस बंद करून घेऊया व dum aloo सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, मस्त सुंदर असा हा खमंग dum aloo इथं आता खाण्यासाठी तयार आहे. तर हा dum aloo अगदी पटदिशी होणार आहे. तर अशी रेसिपी तुम्ही कोणी गेस्ट वगैरे आलं तर आजकाल कुर्मापुरी खाऊन लोकं कंटाळलेली असतात, तर अशा वेगळ्या पद्धतीनं तुम्ही dum aloo बनवून त्यांना दिला तर ते खुश होतील. तर हा dum aloo तुम्ही पुरीसोबत, त्याच्यानंतर नानसोबत, पराठ्यासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. मुलांनासुद्धा खूप आवडेल ही रेसिपी. तर नक्की तुम्ही घरी ट्राय करा. अगदी कमी वेळात होणारी आहे, पटदिशी होणारी आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.